नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली दहा क्विंटल किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार एकशे पन्नास क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर सहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती देवणी आवकाली दहा क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे एकाहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एक्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली दोनशे पन्नास क्विंटल कमाल दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये जात आहे. गजर तूर.